अवैध सावकारीच्या जाचाला कंटाळून नाशिकच्या सटाणा तालुक्यातील दर्हाणे येथील एका तरुण व्यावसायिकानं एका लॉजला गळफास लावून आत्महत्या केल्याप्रकरणी सटाणा पोलिसांनी 12 सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल करीत 8 सावकारांना अटक करण्यात आली आहे. यात 2 महिलांचाही समावेश आहे. या घटनेनं अवैध सावकारीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. फोटोत दिसणारा हा आहे जनार्दन महाले. तो आपल्या वृद्ध आई वडील तसेच दोघा भावांसह दऱ्हाणे गावात राहत होता. सलून व्यवसाय चालवून तो आपला उदरनिर्वाह चालवित होता. मात्र त्याने सावकारांकडून घेतलेल्या कर्जामुळे त्याचा सावकारांकडून सातत्यानं होणाऱ्या छळाला कंटाळून अखेर सटाण्यातील एका खासगी लॉजमध्ये गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. त्याला जनार्दनच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. जनार्दन घरातील कर्ता होता. घरातील सर्व जबाबदारी तोच सांभाळत होता. तो असं काही करेल अशी कल्पनाही त्यांनी कधी केली नव्हती. त्याचे मुलाच्या आत्महत्येनं त्याचे आईवडील पार खचून गेले. तक्रार तरी कुणाकडे करणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या घटनेनंतर संपूर्ण सटाणा शहरासह परिसर हादरून गेलाय. मृत जनार्दनच्या आईवडिलांना मोठा धक्का बसलाय. त्याने कुठेही तक्रार दिली नाही. त्यामुळे पोलिसांसमोर तपासाचे मोठे आव्हान होते. मात्र सावकारी पेशातून जनार्दन आत्महत्या केल्याची कुजबूज सुरू होती. पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास सुरू केलाय. पोलिसांनी जनार्दनचा मोबाईल ताब्यात घेतला. तपासणी केली असता त्यात मृत जनार्दन स्वतःच्या आवाजात सावकारी जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची रेकॉर्डिंग आढळून आल्यानं पोलिसांनी सावकाराच्या मुसक्या आवळल्या. यात आतापर्यंत 12 सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात 2 मुलांचाही समावेश आहे. आतापर्यंत 8 अवैध सावकारी करणाऱ्या पोलिसांनी अटक केली आहे, तर 4 अद्यापही फरार आहेत. अवैध सावकारीमुळे अनेकांचे बळी गेलेत. असे असले तरी अवैध सावकारी मात्र फोफावत चालली आहे. याच सावकारीतून सटाण्यात एका तरुणाला आपली जीवनयात्रा संपवावी लागली आहे. त्यामुळे या अवैध सावकारीचा बिमोड करण्यासाठी सरकारनं आता ठोस पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे.
तर काय एकंदरीत प्रकार होता आणि कशा पद्धतीने तो आपण
दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी सटाणा शहरातील एका लॉजमध्ये एका तरुण व्यावसायिक सलून व्यावसायिकाचा मृत्यू झाल्याबाबतची गळफास लावून मृत्यू झाल्याबाबतची बातमी मिळाली. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी त्या तरुण व्यावसायिकानं छताला गळफास लावून घेतला होता. त्याच्याकडे एक मोबाईल मिळून आला. तो मोबाईल त्यावेळी डिस्चार्ज होता. आम्ही सर्व ती डेड बॉडी ताब्यात घेऊन सर्व योग्य ते पंचनामे करून नातेवाईकाच्या ताब्यामध्ये तो मृतदेह देण्यात आला. 2 दिवसानंतर नातेवाईकाकडे चौकशी करता नातेवाईकांनी आता झाला तो प्रकार होऊन जाऊ दे, आम्हाला कोणाविषयी तक्रार द्यायची नाही असे म्हणून अंग काढून घेतले. आम्हाला शंका आली. संपूर्ण त्याचवेळी संपूर्ण शहरामध्ये, सटाणा शहरामध्ये सगळीकडे कुजबूज होती की या मुलाचा, तरुण व्यावसायिकाचा काही सावकारांनी गलिच्छ व्यवहार करून, मनमानी करून त्याला सारखा तगादा लावल्यामुळे त्याचा मानसिक प्रेशर आले आणि त्याला आत्महत्येला प्रवृत्त केले गेलेले आहे.
सदरची माहिती मिळताच आम्ही त्या मोबाईलचं तांत्रिक विश्लेषण केलं. तो मोबाईल ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये एक ऑडिओ क्लिप आम्हाला मिळून आली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्या तरुण व्यावसायिकानं सांगितलं होतं की त्याला कसा कसा छळ केला, कोणी कोणी छळ केला, हे सगळं त्यानं सांगितलेलं आहे. त्या ऑडिओ क्लिपमध्ये चेतन श्रावण ठाकरे राहणार दराणे, त्याचा भाऊ गणेश श्रावण ठाकरे, त्याची आई गणेश श्रावण ठाकरे याची आई दराणेची, अरुण अशोक मांडवडे पिंपळदर, सविता मांडवडे पिंपळदर, पांडुरंग पांडुबापू पवार नवेगाव, देवाजी गवळी नवेगाव, किरण खैरनार सटाणा, पप्पू राजाराम पाकडे सटाणा, भैया राजाराम पाकडे सटाणा, महळू पाकडे सटाणा आणि परशुराम पाकडे सटाणा असे दराणे, पिंपळदर व सटाणे येथील जे सावकार आहेत त्या सावकारांनी त्या मुलाला आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि अवैधरित्या सावकार केली. म्हणून आमचे जे प्रथम तपासी अंमलदार पोलीस हवालदार भदाने होते, त्यानंतर त्यांचे सरकारतर्फे फिर्यादी घेऊन हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सर्वांनी आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि अवैध सावकार केले म्हणून या 12-13 पैकी 8 लोक आम्हाला तत्काळ मिळून आली. त्या लोकांना आम्ही अटक करून आज रोजीपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेली होती. या रिमांडच्या दरम्यान आम्ही या सगळ्यांच्या घरझडत्या घेतलेल्या आहेत. लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आणि मदत मिळाली. की लोकांच्या मनामध्ये हे खतखत होतं की कुणीतरी या अवैध सावकारी करणाऱ्या लोकांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित होतं. यांचे घरझडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू मिळून आलेल्या आहेत, काही डॉक्युमेंट्स जे आहेत म्हणजे नोटबुक वगैरे ते लिहिलेले हे मिळून आलेले आहेत. आणि उर्वरित 4 जे आरोपी आहेत त्यामध्ये 2 महिला आहेत. आम्ही लवकरच त्या चारही आरोपींना अटक करीत आहोत आणि आज रोजी यांना रिमांड कामी हजर करून पुढील तपास करीत आहोत. माझी सटाणा शहर व सटाणा तालुक्यातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी अवैध सावकारीवरून त्यांना ज्यांना ज्यांना त्रास झालेला आहे त्या सर्वांनी पोलीस ठाण्याला येऊन खंबीरपणे आपली तक्रार नोंदवावी. त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल आणि या अवैध सावकारी करणाऱ्या लोकांच्यावरती आपल्याला चाप बसवता येईल. कुणाचाही मुलाहिजा यामध्ये राखला जाणार नाही. जय हिंद.